कोपरगावात पूरस्थिती गंभीर असताना व्यापारी संघाची दिवाळी दसऱ्याची बैठक, नागरिकांमध्ये नाराजी. गेल्या काही दिवसांपासून राज्यासह कोपरगाव तालुक्यात मुसळधार पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांचे कोट्यावधीचे नुकसान झाले आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे पिके पाण्याखाली गेली असून अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत. धरणातून तब्बल सत्याऐंशी हजार क्युसेक पाणी सोडल्याने गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असून शहरासह ग्रामीण भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी घरामध्ये गुडघ्या एवढे पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे अतोनात नुकसान झाले आहे. दरम्यान अशा गंभीर परिस्थितीमध्ये तालुक्यात प्रशासनाकडून व आजी माजी आमदारांकडून पूरग्रस्तांना मदत कार्य सुरू असतानाच व्यापारी संघाने महापुराच्या दुसऱ्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन दिवाळी दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर व्यापार वृद्धीचे नियोजन जाहीर केले आहे. पूरग्रस्त शेतकरी व नागरिक हवालदिल असताना व्यापारी महासंघाकडून सणासुदीच्या काळातील विक्रीवाढीबाबत चर्चा करणे खेदजनक आहे. बाजारपेठ समृद्ध करणे जरी योग्य असले तरी आज ती वेळ नाही. आज तालुक्यात येत्या दिवाळीत ही दुःखाची सावट असल्याचे चिन्ह निर्माण झाले आहे. काहींची दिवाळी होते की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या वाईट परिस्थितीमध्ये एकीकडे व्यापारी वृद्धीच्या योजना आखल्या जात आहेत, मात्र दुसरीकडे तालुक्यातील जनतेचे हाल होत असताना व्यावसायिकीकरणावर भर कितपत देणे योग्य आहे असा सवाल उपस्थित होत आहे. जगाचा पोशिंदा असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर कोसळलेल्या आसमानी संकटामुळे देशोधडीला लागण्याची वेळ आली आली आहे. असे असताना कोपरगाव शहरातील व्यापाऱ्यांना काळे कोल्हेंचे प्रायोजकत्व घेऊन स्वतःच्या तुंबडी भरण्याच्या स्वार्थापलीकडे काही दिसू नये यासारखे दुर्दैव नाही. निदान वेळ काळ तरी बघावा. आज शेतकऱ्यांना आधाराची गरज असताना यांना त्यांचा निव्वळ धंदा दिसत आहे, परंतु हे विसरत चालले आहे की त्यांचा व्यापारही शेतकऱ्यांच्या उत्पादनावर अवलंबून आहे. कोपरगावकरांचे हिताचे पोकळ स्वप्न दाखवून व्यापारी महासंघ तद्दन स्वतःचा गल्लाभरू उपक्रम राबवत असल्याचे स्वतः काही व्यापारीच खाजगीमध्ये बोलून दाखवत आहे. व्यापारवृद्धी योजना जरूर राबवावी, मात्र ती स्वबळावर दुसऱ्यांचे प्रायोजकत्व घेऊन आयजीच्या जीवावर बायजी उदार उपक्रम राबवू नये हीच अपेक्षा. या पत्रकार परिषदेसाठी आजी माजी आमदारांचे माजी नगरसेवक व व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. मात्र पूरस्थितीचा उल्लेख टाळून केवळ व्यापारी स्वार्थासाठी योजना मांडण्यात आल्याने या व्यापार संघाने या व्यापारी संघाने आत्मपरीक्षण करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.